बघा, बांधकाम कामगारविषयी महत्त्वाची अशी अपडेट आहे. जे बांधकाम कामगार फॉर्म सुटले होते, ते अर्ज प्रक्रिया जे बंद झाली होती ती आता पुन्हा सुरू झालेली आहे. त्यासाठी ज्यांना अर्ज करायचे आहे त्यांनी अर्ज करू शकता. त्यासाठी आवश्यक कागदपत्रे, संपूर्ण माहिती 2025मध्ये आता काय लागणार आहे काय नाही ते सर्व याच्यात आपण व्हिडिओमध्ये टाकलेलं आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला फॉर्म भरताना काही अडथळे येणार नाही. बांधकाम कामगार योजनेसाठी अर्ज प्रक्रिया ही सुरू झाली आहे. पहा आवश्यक कागदपत्रे. तर 19 जानेवारी 2025ची ही अपडेट आहे. तर महाराष्ट्र राज्यातील बांधकाम क्षेत्रात काम करणाऱ्या कामगारांसाठी शासनाने अनेक महत्त्वपूर्ण पावले उचलली आहे. या क्षेत्रातील कामगारांच्या कल्याणासाठी विविध योजना आणि सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. या सर्व योजनांचा लाभ घेण्यासाठी कामगारांची नोंदणी असणे अत्यंत आवश्यक आहे. तर बांधकाम कामगारांसाठी नोंदणी प्रक्रिया सोपी आणि सुलभ करण्यात आली आहे. नोंदणीसाठी खालील निकष ठेवण्यात आले आहे. तर वयोमर्यादा बघा, कामगारांचे वय किती असायला पाहिजे? तर 18 ते 60 या दरम्यान. तर कामगार 18 ते 60 या वयोमानाच्या दरम्यान असले पाहिजे त्यांचे वय. कामाचा अनुभव असला पाहिजे. मागील वर्षात किमान 20 दिवस बांधकाम क्षेत्रात काम केले असले पाहिजे. आवश्यक कागदपत्रे बघा, आधार कार्ड हे मुख्य आणि प्रमुख आहे, ओळखपत्र म्हणून स्वीकारले जाते. आणि जे रहिवासी पुरावा, ओळखपत्र आणि वयाचा पुरावा या तीनही गोष्टींसाठी वैध मानले जाते. तर नोंदणी शुल्क, वार्षिक नोंदणी शुल्क केवळ 1 रुपया आहे. नूतनीकरण शुल्क वार्षिक नूतनीकरणासाठी देखील 1च रुपया आकारले जात आहे. प्रत्येक तालुक्यात कामगार सुविधा केंद्र स्थापन करण्यात आले आहे. या केंद्रामध्ये खालील सेवा उपलब्ध आहे. नवीन कामगारांची नोंदणी, विद्यमान नोंदणीचे नूतनीकरण, विविध योजनांसाठी अर्ज स्वीकारणे, कामगारांची माहिती अद्ययावत करणे, योजनांविषयी मार्गदर्शन इत्यादींसाठी प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी ही सेवा उपलब्ध आहे. तर नोंदणीकृत बांधकाम कामगारांना अनेक महत्त्वपूर्ण लाभ मिळतात. तर ते कोणते आहे? तर सामाजिक सुरक्षा, अपघात विमा, आरोग्य विमा आणि जीवन विमा यासारख्या सुविधा मिळते. आर्थिक मदत मिळते. मुलांच्या शिक्षणासाठी शिष्यवृत्ती, लग्नासाठी आर्थिक मदत, आरोग्य सुविधा, वैद्यकीय मदत, आरोग्य तपासणी शिबिरे, कौशल्य विकास, व्यावसायिक प्रशिक्षण आणि कौशल्य विकास कार्यक्रम, गृहोपयोगी वस्तू शासनाकडून वेळोवेळी या वस्तूंचे वाटप हे केले जाते. राज्य सरकारने या योजनांची प्रभावी अंमलबजावणी सुनिश्चित करण्यासाठी विशेष यंत्रणा उभी केली आहे. प्रत्येक जिल्ह्यात आणि तालुक्यात समन्वय अधिकारी नेमण्यात आले आहेत. हे अधिकारी कामगारांना योजनांचा लाभ मिळण्यासाठी मदत करतात आणि त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी प्रयत्नशील असतात. तर अशा पद्धतीने महत्त्वाची अपडेट आहे. ज्यांनी फॉर्म भरले नसेल त्यांनी, म्हणजे ज्यांना आपण अर्ज करायचा असेल बांधकाम कामगार म्हणून किंवा या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर ते आता फॉर्म भरू शकतात. अर्ज प्रक्रिया ही सुरू झालेली आहे. तर भेटूया अशीच महत्त्वपूर्ण माहिती घेऊन नेक्स्ट व्हिडिओ. चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून असेच व्हिडिओ तुम्हाला वेळेवर मिळत राहणार.